हॅलो फ्रेंड्स, स्वराशिवाय मी अधुरी आहे आणि स्वरासोबत आम्ही गेलो होतो ढोलवादनाला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ढोलवादन कसं वाटलं ते नक्की सांगा. तर स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे मोहिनी हजारे. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. तर इथं सगळ्यात अगोदर आम्हाला आज ढोलवादनाला जायचं होतं आणि स्वरा कशी नेहमी म्हणत होती की आई, तुझे ढोलवादन मी कधीच बघितलं नाही, मला तुझं ढोलवादन बघायचं आहे, मला तुझं पथक बघायचं आहे की तुम्ही कसे वाजवता, काय करता, काय नाही. मी तिला म्हणत होती की तू घरी आराम कर, परंतु ती ऐकायला तयार नव्हती, कारण तिला माझ्यासोबत ढोलवादनाला यायचं होतं. आणि विशेष म्हणजे माझ्यासोबत ती ढोलवादनाला आली ना, तर तिने सुद्धा थोडासा सहभाग त्याच्यात घेतला, म्हणजेच की झांज वगैरे तिच्या हातात दिली, तर मस्तपैकी तिने पण एन्जॉय केला. आणि मला चांगलं वाटलं की ज्या वयात मुली आता मोबाईल हातात घेऊन फिरतात, हे करतात ते करतात, परंतु त्या मानाने मला जे शौक आहे ना तेच माझी मुलगी फॉलो करत आहे आणि तिलासुद्धा तोच शौक आहे म्हणजे वादनाचा. आणि ती नेहमी म्हणते की मम्मा, मला तुझ्यासोबत ढोल बांधायचा आहे आणि वाजवायचा आहे, तो दिवस कधी येणार? तर मी तिला सांगितलेलं आहे, ढोल वादन असं आहे की ते आपण कधी पण इच्छा पूर्ण करू शकतो. जसं की आता लग्न झाल्यानंतर मी ते ढोल वादन करत आहे, पण सध्या तू तुझ्या शिक्षणाकडे लक्ष दे. तर तिची इच्छा होती म्हणून मी सकाळी उठली, मी फ्रेश झाली आणि आमच्या ढोल वादनाचा जो ड्रेस कोड आहे ना तो मी वेअर करून घेतलेला आहे. नंतर मी गरम पाणी केलं, स्वराला उठवलं, तिलासुद्धा आंघोळीला पाठवलेलं आहे, ती फ्रेश होत आहे. आणि मी इथं भांडी वगैरे घासून घेतली, चहा वगैरे करून घेतला, त्याच्यानंतर गॅस ओटा पुसून घेतला, पूर्ण घर क्लीन करून घेतला आणि देवपूजा वगैरे करून घेतली. आणि स्वरासुद्धा इथं तयार झालेली आहे. आणि स्वरा तयार झाल्यानंतर मी बोलावला ॲटो. ॲटो बोलावल्यानंतर माझी एक मैत्रीण, तिची मुलगी, स्वरा आणि मी फायनली जिथं आम्हाला जायचं होतं आम्ही तिथे पोहोचलेलं आहे, म्हणजे की आमच्या ट्रॅव्हल्सजवळ.
स्वरा पोरगी घेऊन या ना बा पहिले. सगळं काही. चलो, आम्ही जात आहोत आता वादनाला. आजूबाजूची पब्लिक आम्हाला बघत आहे की हे एकसारखा ड्रेस कोड घालून कुठं जात आहेत.
त्याच्यानंतर ना इथं आम्ही म्हणजे स्पेशल ट्रॅव्हल्स होती सगळ्यांचे जेवढे ढोलवादनाचे मुलं आहे, मुलं मुली आहेत त्यांना नेण्यासाठी. तर फायनली इथं गाडी आलेली आहे आणि त्याच्यामध्ये सर्व मुली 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 मुलं आणि जेवढे म्हणजे ढोलवादनात आहेत कार्यकर्ते वगैरे सर्व, म्हणजे ढोल पथकामध्ये भरपूर लोकं असतात, एकाने ते ढोल पथक चालत नसते. तर स्वरा इथं खूप हॅपी होती की फायनली आज आपल्याला आपल्या मम्मीचं वादन वगैरे पाहायला मिळणार आहे. तर ती खूप हॅपी होती आणि आम्ही निघालेलो आहोत. तर इथं तर सुरुवातीला ना सर्व मुलं एकदम शांत होते आणि मग की नाही एका मुलाने काढला ताशा आणि मग काय आमचा धिंगाणा चालू.
धिंगाणा म्हणजे की फक्त देवाचीच गाणे वगैरे चालू होते आणि मुली वगैरे होते त्या कोणी इथं आल्या नव्हत्या, परंतु हे सर्वजण मला ताई वगैरे म्हणतात आणि सर्वजण ताईच म्हणजे ताईप्रमाणेच माझ्यासोबत बोलतात आणि खूप छान हे करतात. तर त्याच्यामुळे इथं ना कोणीच नव्हतं रे, म्हणजे देवाची भजनं गाणी वगैरे त्यात ते असते ना संबळ, तर ते वाजवत होता तो मुलगा आणि त्याच्यावरनं सर्वजण गाणे वगैरे वाजवत होते. आणि कसं आतून जेव्हा आपण दुःखी असतो ना, तर तेव्हा कसं आपलं मन रमण्यासाठी अशा ठिकाणी गेलं पाहिजे, अशा कार्यक्रमात भाग घेतला पाहिजे. आणि आपण जर आपली संस्कृती जपली तर पुढची मुलंसुद्धा जपणार आहे. त्याच्यामुळे मी अशा कार्यक्रमाला स्वतः तर जाते, सहभाग घेते आणि माझ्या मुलांनासुद्धा सहभाग घ्यायला लावते. आणि तुम्हाला तर माहिती आहे मला डान्स येत नाही, पण मला डान्सचा भरपूर शौक आहे. तर इथं गाणं सुरू होतं, कुणीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वना, ओ कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात. हे मस्तपैकी गवळण वगैरे सर्वजण म्हणत होते, भरपूर एन्जॉय करत होते आणि खूप छान बरं वाटलं की आपल्याला पथकाच्या रूपात भरपूर सारे भाऊ मिळालेले आहेत. मस्त मजाक मस्ती करतात, बहिणीसारखं बोलतात, बघतात आणि कोणतंही संकट आलं तर यांना आपण हे करू शकतो. आणि याच्यातला जो यश आहे तो तुम्हाला वारंवार माझ्या इथं दिसत असणार आहे. तर एवढा साधा भोळा आहे ना, तुम्हाला सांगते, प्रत्येक कामात मला हेल्प करू लागतो. माझ्या इथं महालक्ष्मी होत्या ना, सर्वात जास्त त्यानेच मला सपोर्ट केला. म्हणजे रांगोळी काढण्यापासून तर काय म्हणतो आपण त्याला, महालक्ष्मी सजवणे, ते सामान ठेवणे, सर्व सर्व त्या मुलाने केलेलं आहे. खूप ॲक्टिव्ह मुलगा आहे आणि मला तो ताई ताई म्हणतो. आणि या भाऊबीजला आम्ही मस्तपैकी एकमेकांना भाऊ बहीण मानून म्हणजे भाऊबीज पण केलेली आहे. तर फायनली आता इथं आमचा कार्यक्रम जोरात रंगात सुरू होता आणि आम्हाला जायचं होतं आज अकोल्याला. म्हणजे हा व्हिडिओ ना खूप लेट पोस्ट होत आहे, कारण की मी वादनाला 7 तारखेला गेली होती, परंतु त्याच्यानंतर मग स्वराला घेऊन गेली आणि स्वराला घेऊन गेल्यानंतर काय म्हणतात, तर घरी आल्यानंतर माझे कंटिन्यू कामं चालू आहेत. तर म्हटलं हे जी आठवण आहे ना, हे यूट्यूबला सेव्ह करून राहते की आपली मुलगी तेव्हा कशी दिसत होती, आपण वादनाला कसं गेलो होतं. कारण एवढा मोठा डाटा ना आपण आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवू शकत नाही, परंतु एकदा कदाचित आपण म्हातारे वगैरे झाल्यानंतर आवडीने आपण हे बघू शकतो किंवा आपले मुलं बघू शकतात की बाबा तेव्हा आपण कसे होतो, काय होतो, आपण काय केलं काय नाही. त्याच्यामुळे हा व्हिडिओ टाकत आहे, बाकी काही दुसरं याच्यामध्ये हे नाही आहे.
तर इथं हे सर्व गाडी तुम्ही बघू शकता, हे सर्व पथकाचे मुलं मुली आहे. काहींनी ड्रेस कोड वेअर केलेले आहेत, काहींनी नाही. मग काही जण कशी तिथं गेल्यानंतर ड्रेस वेअर करतात. तर आता इथं आमची भजन मंडळी जोरात सोरात रंगात चालू होती आणि खूप जण म्हणतात की बाबा तुला ढोल बांधता येतो की नाही, असं तसं. तर कसं आहे, एकदा ढोल बांधायची सवय झाली ना की ढोल कधी सुटतही नाही आणि ढोल कधी भारी पण नाही वाटत. आधी ना मी 20चा की 26चा बांधत होती, परंतु आता 30चा जो सुद्धा ढोल मी बांधू शकते. कसं आहे, एक वेळा जर आपल्याला छंद म्हणजे ते म्हणतो ना आवड निर्माण झाली की कोणतीच गोष्ट अशक्य वाटत नाही. आणि तुम्हाला तर माहीत आहे, मला ना खतरो के खिलाडी म्हणतो ना, कोणत्या पण याच्यात हात टाकायला लय आवडते. ती गोष्ट मला नाही आली तरी चालेल, परंतु मी ती करून बघत असते. मग त्याच्यात माझा नफा हो की नुकसान हो, बरोबर ना? तर तुमचं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि पुढे तुम्हाला आता माझं वादन, आदिवासी नृत्य असं भरपूर काही पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर फायनली आम्ही हसत गासत, हसत हसत नाचत कुदत शेवटी फायनली जिथं आमचं वादन होतं ना त्या क्षेत्रामध्ये म्हणजे त्या जागेमध्ये आलेलं आहो. भरपूर अशी तिथं गर्दी होती, भरपूर कॉलेजचे मुलं मुली वेगवेगळे कॉस्ट्यूम वगैरे वेअर करून आलेले होते. आणि इथं स्वरा खूप हॅपी होती, कारण तिला लवकरात लवकर ते वादन वगैरे पाहायचं होतं. तर फायनली आमची गाडी तिथं थांबली आणि थांबल्यानंतर इथं आम्ही फायनली उतरलेलो आहोत, तुम्ही बघू शकता. आणि सर्व मुलं मुली तुम्हाला ड्रेस कोडमध्ये दिसताय, बघू शकता. म्हणजे यांचे नृत्य होते, यांचे कार्यक्रम होते. आणि हे होतं अकोल्याला डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठ या ठिकाणी होतं. तर आमची ट्रॅव्हल्स थांबलेली आहे आणि दादा आम्हाला सांगत होते की बाबा एकमेकांचा हात सोडू नका, इकडे तिकडे जाऊ नका, सर्वजण सोबत चला, कारण तुम्ही आमची जबाबदारी आहे, असे सर्वजण सांगत होते. तर आम्ही फायनली इथं थांबलेला बघू शकता. आणि मी यांना म्हटलं चला तोपर्यंत आपण फोटो वगैरे घेऊन घेऊ, नाहीतर नंतर आपण थकतो. तर आम्ही इथं आल्या आल्या ना सगळ्यात अगोदर आम्हाला नाश्त्याची व्यवस्था खूप छान पद्धतीने केली होती, तुम्ही बघू शकता. पथकाचे जे लोकं असतात ना तर ते त्यांच्या जे पथकातले सदस्य आहेत त्यांचं खूप लक्ष ठेवतात, म्हणजे जेवणापासून नाश्त्यापासून सर्व व्यवस्था तेच करतात. इवन त्यांना तहान लागली का, भूक लागली का, वारंवार विचार करतात. पथक एवढं सोपी नसते, ते चालवणे आणि पुढं नेणंसुद्धा खूप कठीण असते. आणि जो चालवतो ना त्याच्यावर खूप जास्त जबाबदाऱ्या असतात, कारण त्या दादाच्या भरोशावर सर्व म्हणजे आपले मुलं मुली पाठवतात, तर त्यांचं लक्ष ठेवणं काम आहे. तर इथे एक जोडपं फोटो काढत होते, तुम्ही बघू शकता. आणि फायनली इथं आता नाश्त्याची व्यवस्था होती, तर आम्ही नाश्ता करण्यासाठी आलेलो आहोत. सगळ्यात पहिले आमच्यासाठी नाश्त्याची व्यवस्था होती. नाश्त्यामध्ये चना पोहा, शेव, टोमॅटो सॉस, मीठ, निंबू आणि ताट हे होतं. हे याच्यासाठी सांगत आहे, म्हणजे कॉमेडी म्हणून सांगत आहे. तर फायनली इथं आम्ही सटासट सगळ्यात अगोदर नाश्ता करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि खूप मजा येते जेव्हा आपण असे म्हणजे जातो ना तेव्हा खूप मजा येते. मला तर खूप म्हणजे भारी वाटलं. आलू वडा पण होता, बघू शकता. त्याच्यानंतर आम्ही नाश्ता रट्टावला. नाश्ता रट्टावल्यानंतर आम्ही फायनली आता आलेलो आहोत म्हणजे जिथं आमचं वादन होतं ना तिथं.
तर तिथं आल्यानंतर आम्हाला आमचे ते दादा म्हणजे सर आहेत त्यांनी सांगितलं की तुम्ही फ्रेश होऊन या किंवा ज्यांनी ड्रेस वेअर केले नसतील ते ड्रेस वगैरे चेंज करून घ्या. तर फायनली आम्ही इथं आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता हे आमचे ढोल आहेत, हे आमचे सदस्य आहेत आणि इथं हा प्रोग्रॅम आहे. तर काही म्हणजे मुली चेंजिंगसाठी आत गेलेल्या आहे. आणि हे होता इंद्रधनुष्य 2024चा डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठ इथला प्रोग्राम. तुम्ही बघू शकता सेल्फी काढण्यासाठी खूप छान अशी व्यवस्था केलेली होती. हे बघा, खूप म्हणजे खूप मजा आली. आणि आमच्या म्हणजे याच्यातला पहिला प्रोग्राम होता की जो एवढा मोठा होता. खूप छान पद्धतीची रांगोळी काढलेली होती, बघू शकता. आणि हा सर्व शूट स्वराने घेतलेला होता आणि मला म्हणत होती मम्मा हा शूट न चुकता तुझ्या चॅनलला टाकशील, नाही तर मग डिलीट मारून टाकशील. मी म्हटलं नाही बाबा, नाही मारत डिलीट. तर फायनली आम्ही आता फ्रेश वगैरे झालेला, तुम्ही बघू शकता. अजून प्रोग्राम चालू झाला नव्हता कारण आता आमचं वादन चालू होणार होतं. तर आमचं वादन चालू झालं. तर इथं ना जुगलबंदी म्हणतो ना आपण, जुगलबंदी रंगात आली होती म्हणजे सांबळवाल्याची. आणि आमचे जे दादा मुख्य दादा आहेत ते ना झांज वाजवत होते, तर त्यांची ना जुगलबंदी चालू होती आणि खूप छान असा एन्जॉय करत होते ते. परंतु आम्ही बांधलेला होता ढोल, त्याच्यामुळे काही आम्हाला हा एन्जॉय करता आला नाही. आणि एक वेळा जेव्हा आपण तल्लीन होतो ना ढोल वादनाला तर आपल्याला काहीच समजत नाही आजूबाजूला काय सुरू आहे काय नाही, आणि आपण आपण आपल्या तालात वाजत असतो. आणि एखाद्याला खूप एवढा शौक असतो ना की तो स्वतःला आवरू शकत नाही. तसे हे दादा खूप ॲक्टिव्ह आहेत आणि ते खूप जोरजोराने त्या संबलला रिस्पॉन्स देत होते, म्हणजे जुगलबंदी होती चालू त्यांची. आणि आम्हाला स्टॉप करण्यात आलं होतं कारण तिकडून जे पाहुणे वगैरे येत होते ना तर ते आले की आम्ही ढोल वादनाला सुरुवात करत होतो. तर इथं आली होती स्वरा शूटला, तर स्वरा शूट घेत होती, स्वराने शूट काढलेला आहे. तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच सांगा आणि खूप मजा येते. तुम्हीसुद्धा एखाद्या ढोल वादनाला गेलेले काय ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर इथं ना एक ते जेजुरी असतात ना जेजुरी, तर जेजुरीला कशा हळद वगैरे फेकतात, तर त्यांचा जो देखावा असते ना येळकोट जय मल्हार, तर असा त्यांचा देखावा होता. आणि ते मस्तपैकी एकमेकाच्या अंगावर हळद वगैरे फेकून त्यांनी डान्स केला.
आणि खूप मजा येत होती. आणि जेव्हा आमचं ढोलवादन चालू झालं ना, तर त्यांनी पण भरपूर एन्जॉय केला. म्हणजे विशेष म्हणजे त्यांनी भरपूर असा डान्स केला. तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने ते डान्स करत आहेत. तर त्यांचा डान्स झाल्यानंतर आम्हाला आत बोलावण्यात आलं, म्हणजे ढोल वादन करत करत आम्हाला आत बोलावण्यात आलं. परंतु जेव्हा आत चालण्यासाठी गेलो ना, तेव्हा भीती वाटत होती, कारण किती दिवसानंतर तरी मी ढोल बांधला होता आणि वादनाला सुरुवात केली होती. यश होता माझ्या मागं आणि यश मग मजाक मस्करी करतो, मी पडणार पण होती चांगलीच तोंडावर, कारण कोणी असं उलट्या तोंडाने चालत होतो, कोणी सरळ तोंडाने चालत होतो आणि कळतच नव्हतं कसं चालावं आणि कसं नाही. तर फायनली मग आम्ही आत गेलेलो आहोत आणि आता मुख्य अतिथी, मुख्य पाहुणे जे येणार होते त्यांच्या स्वागतामध्ये आम्हाला ढोलवादन करायचं होतं. तर सगळ्यात आम्ही आत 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 गेलो आणि आत गेल्यानंतर सगळ्यांची पोझिशन ठरवण्यात आली की कोण कुठं उभं राहणार, कोणी आणि कोण कुठं उभं राहणार, कसं वाजवणार. तर आधी हे डिसाईड केलं जाते की अर्धे इकडून ठेवायचे, अर्धे तिकडून ठेवायचे. तर अशी डायरेक्शन देणं चालू होती सगळ्यात अगोदर. आणि डायरेक्शन दिल्यानंतर मग ढोल ताशेची बरसातच होऊन जाते. खूप छान वाटलं की एवढ्या मोठ्या ठिकाणी आपला सगळ्यात अगोदर तर प्रोग्राम झालेला आहे, पाहूनच खूप छान वाटलं होतं. आणि मला ना कधी कधी या मुलांची बाबा भीतीच वाटते, एवढ्या जोरजोराने वाजवतात ना अक्षरशः खूपच. मग इथं मान्यवरांचं झालेलं आहे मान्यवरांचं आगमन झालं आणि आदिवासी नृत्य पण झालं. आणि ते नृत्य झाल्यानंतर मान्यवरांनी त्यांचे स्थान ग्रहण करेपर्यंत आम्हाला वादन करावं लागलं आणि वादन केल्यानंतर आम्हाला छानपैकी जेवणाची सुद्धा व्यवस्था होती. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला? मला या व्हिडिओतून एकच सांगायचं आहे की आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी वयाचं बंधन नसते, ते आपण कधी पण कुठे पण कसं पण करू शकतो, फक्त जिद्द पाहिजे. आणि हे माझी सर्वात मोठी इच्छा होती.
तर जेव्हा ना ढोलवादन करताना आदिवासी नृत्यवाले आले ना, तर त्यांनी भरपूर एन्जॉय केला. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच सांगा. आणि हा ब्लॉग 7 तारखेचा आहे, स्वरा हॉस्टेलला किती दिवसाची गेलेली आहे, परंतु मी आता डिलीट करत होती, तर म्हटलं चला या आठवणी शेवटपर्यंत राहतात. तर त्याच्यानंतर ढोलवादन झाल्यानंतर आम्हाला मस्तपैकी जेवण होतं, जे की तुम्ही बघत आहे. नंतर आम्ही पोट भरून केलं जेवण आणि जेवण केल्यानंतर फायनली स्वराची इच्छा पूर्ण करून आम्ही निघालेलो आहोत. तर असा होता आजचा ब्लॉग. तुम्हाला आवडल्यास नक्कीच लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. आणि मग काय, गाडीतून निघता निघताना हे जे दादा आहेत, हे पण दादा भरपूर असा डान्स करत होते आणि खूप म्हणजे खूप मजा आली. आतापर्यंत मी खूप अपसेट होती, परंतु आता मला जे आवडते ना मी ते करत आहे आणि त्याच्यामुळे खूप मी आनंदी आहे. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. बाय.